भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी पवारसाहेब उद्धव ठाकरे संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिस्थितीला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं

या पाठीमागची माझी भावनाच एवढी आहे की जो विचार संपूर्ण महाराष्ट्रानं झुगारून दिलेला आहे तो कम्युनिस्ट विचार माझ्या तालुक्यात राहता कामा नये कारण या विचारामुळं कधीही प्रगतीपथावर कुणालाही जाता आलेलं नाही आणि माझा तालुका मला प्रगतीपथावर घेऊन जायचा आहे आणि तो तालुका महायुतीबरोबरच आदरणीय शिंदेसाहेब फडणवीस साहेब साहे दादा यांच्या विचारधारेबरोबर माझा तालुका गेल्यानंतरच या ठिकाणी तालुक्याचा विकास होईल

वाढवण्यासाठी माझं काम कालपासून मी सुरू केलेलं आहे आणि जो आदेश शिंदेसाहेब देतील त्या आदेशाचं पालन करून पुढची वाटचाल माझी चालू राहील परंतु या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातील शिवसेना पक्ष कसा वाढेल याचा सा मी सातत्यानं प्रयत्न करेन असा कोणताही मला साहेबांनी शब्द दिलेला नाही परंतु एकूण चर्चेतून मला हे दिसून येते साहेब मला रिकामे ठेवणार नाहीत निश्चितपणानं मला कोणते त्या कोणतं पद देऊन पक्षाच्या कामाला लावतील संजय राऊताचं आत्तापर्यंत बोललेलं एवढं लबाडन थोबाड निघालेलं आहे की इथून पुढं त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्राची जनता विश्वास ठेवणार नाही खासदार केवळ ई व्ही मशीनवर का बोबला नाही ते आता वरडायला लागला आहे खासदार केवळ ई व्ही मशीनचं बोलायला पाहिजे होते त्यावेळी का तोंडे शिवली होती काहीची आता बोलायला लागले चुकी जाई पद्धत हरल्यानंतर ई व्ही मशीन जिंकल्यानंतर लय भारी झालं की उद्योग कुठला काढला आहे का नवीनच राजकारण आणि पवारसाहेबासारख्या जाणकार मोठ्या माणसाने ह्यात भाग घ्यावा हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे काय ई व्यू मशीन नाही काय नाही करून बघा ना आयू मशीन आपण करत नाही या मतदान आता मी बटन दाबलं खार दिस इकडं दोन बांधता काच दिसला तुम्ही मतदान केलं तुम्हाला तिथे चिन्ह दिसलं नाही का कुठंतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि पर मग ज्या ज्या वेळी कर्नाटक जिंकताय ई वी मशीन चांगल्या तामिळनाडू जिंकताय ई व्ही मशीन जिंकत जिंकताय पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे ई वी मशीन चांगली आहे इकडे महाराष्ट्रात वाईट आले होते चुकीच आहे बोलणं सत्तामुखी संजय राऊत काय काम संजय राऊताला मी मगा सांगितलं आता भुका लागणार नाही त्या खोली बंद करायची आम्हाला शिव्या धाडा धाडा दे त्या शहाजीबापूला लई शिव्या दे आणि मग भ भूक लागल्यावर लाग वहिणी लाग आमची त्याला भाकरी वाढेल खायची गप झोपायचा काय राहिलं उगा आता ही करा ती करा काय ते भडकवायचा प्रयत्न करूनही मग महाराष्ट्र हा फार महान महान सूर्याला गवसणी घालणाऱ्या व्यक्तिमत्वाचं राज्य आहे छत्रपती शिवरायाचं बाबासाहेब आंबेडकरांचं महात्मा फुल्यांचं शाहू महाराजांचं किती ते यशवंतराव चव्हाण साहेब स्वर बाळासाहेब ठाकरे साहेब कितीतरी तरी महान माणसाचं हे राज्य आहे तिथे हे लबाड चौबाडे जास्त पसत नसते खासदार केला त्यांनी जे चुकी ज्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण कुठतोच ह्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो चूक आहे ती चूक जनतेनंच विधानसभेला दुरुस्त केली दीपक आबा ज्या दिवशी उबाटा सोडतील त्या दिवशी मी आवाहन करीन तोपर्यंत उबाटा ना झाला मी लागणार नाही उबाटा माझा नंबर एक शत्रू आहे त्यामुळे अजिबात त्याला बोलणार नाही मी उबाटा सोड दुसऱ्या दिवशी घरी येऊन बसतो उबाटा ताई तुम्ही तुझ्या ना झाला बाबा आम्हाला लागायला आमचा आमचा शिंदेसाहेबांना नेतृत्व आम्हाला लागला बाहेर सत्ता संपत्ती संतती ह्या भाग्याच्या गोष्टी असतात माझ्या भाग्यात जर ते असेल मिळेल नसल तर राहील पक्षाचं काम माझं चालूच आहे